समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासस्थानातील कॅन्टीन मध्ये मारहाण केल्यानंतर आता मंत्री संजय शिरसाट यांचा घरातील पैशांच्या बॅगेचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला आहे कथित पैशाच्या बॅगे प्रकरणी आता मंत्री संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलं आहे पाहुयात माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी येते बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूम याची बातमी होते मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या यांना इंटरेस्ट कसा येतो या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं यासाठी एक सांगतो आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा सगळ्याला वेलकम असतात आहे उसाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाही आहे माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये दे, बोलवलं जात नाही काम काय नाव काय गाव काय हे सगळं विचारलं जात नाही म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा नेता म्हणून राह वागायचा प्रयत्न करू नका त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो म्हणून कोणी जर काढलं जर असेल गेला जरी असेल त्यात गैर काहीच नाहीये आणि गैरसमजाचं काही कारण पण नाही यांचे व्हिडिओ पाहणा ते आणखी पाटकर विसरलं का हा माणूस हे जे बोलतायत हे जे काही अवैभवात भाषण करतात ते पहा एकदा अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणचा प्रयत्न करतायत मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही घरातला नेमका कोण आहे याचा काही शोध लागलाय का कोणी हा व्हिडिओ काढलाय असं होत असतं मी गाडीत बसतो त्या व्हिडिओ काढतो कधी काढीतून उठतात त्यांना व्हिडीओ काढतात काढतात कार्य करताय मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण पैसे दाखवण्यात आलेले आहेत तुम्ही कसे पैसे मानता आपल्या बॅगला प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग अहो प्रवासातून आलेली ती बॅग समोर पडलेली आहे तुम्ही कधीतरी लक्षात घ्या अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात काहीतरी मूर्खपणाचं लक्ष नाही आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का मी ठेवले असे कपाट्यामध्ये

या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही प्रवासोत्ती नेत्यांना बॅग यांनी किती टार्गेट केले तरी, तरी आपल्याला काही होत नाही हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा